जालना मंगळ बाजारात बेकायदेशीर गोवंशीय कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा, एक आरोपी अटक, दुसरा फरार. जालना शहरातील मंगळ बाजार भागात बेकायदेशीररित्या गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विक्री केल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून मोठ्या प्रमाणावर गोवंशीय मांस जप्त केलाय. या कारवाईमध्ये एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून दुसरा आरोपी फरार झालाय, अशी माहिती गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. सदर कारवाई दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक सचिन वासुदेव सानप, सदर बाजार पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. कारवाईत police head constable Doiphode, Lote, Katkam, Gophane यांच्यासह महानगरपालिका जालना येथील स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, चांदणे, अमजद खान, राहुल लोखंडे तसेच पशुधन अधिकारी डॉक्टर विजय झांबरे सहभागी झाले होते. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी मंगळबाजार येथील मुजीब सत्तार कुरेशी, वय वर्ष 40, राहणार मंगळबाजार जालना यांच्या दुकानावर छापा टाकण्यात आला. त्यावेळी दुकानात कापलेला गोवंशीय नर जातीचा प्राणी आढळून आला. पोलिसांना पाहून एक इसम पळून गेला, तर दुसऱ्या इसमाला पथकाने ताब्यात घेतलाय. चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचं नाव मुजीब सत्तार कुरेशी असं आहे, तर फरार झालेल्याचं नाव सरफराज शेख लाल, राहणार मंगळबाजार जालना असं सांगण्यात आलंय. छाप्यात अंदाजे 300 किलो गोवंशीय मांस, सुमारे 60,000 रुपये किमतीचं, कत्तलीसाठी वापरली जाणारी लोखंडी सुरी, दोन कुऱ्हाडी तसेच मांसाचं वजन करण्यासाठी लोखंडी काटा असं साहित्य जप्त करण्यात आलंय. जप्त मालाची एकूण किंमत अंदाजे 62,600 रुपये एवढी आहे. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय झांबरे यांनी घटनास्थळी मांसाचे नमुने घेऊन सीए तपासणीसाठी राखून ठेवलेत. उर्वरित मांसाची विल्हेवाट लावण्यासाठी महानगरपालिकेच्या स्टाफमार्फत नगर परिषदेच्या ट्रॅक्टरने ते डम्पिंग ग्राउंड येथे पाठविण्यात आलंय. या प्रकरणी आरोपी मुजीब सत्तार कुरेशी यास ताब्यात घेतला असून सरफराज शेख लाल हा फरार झालाय. दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 325, 3, 5 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995चे कलम 5 क, 9, 9 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सदर बाजार पोलिसांकडून सुरू आहे.